काल दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस ठीक संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यानमध्ये खूप असा वादळी वाऱ्यासोबत पावसाची सुरुवात झाली आणि पाऊस इतका जबरदस्त होता आणि वारंही असं भयानक होतं की त्याच्यामध्ये आपली हे बागेचं बघा तुम्ही आता कसं नुकसान झालेलं आहे. एक महिना ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपला हा बाग आता काढायला आला असता, परंतु भरपूर झाडं आपली इथं पडलेली आपल्याला दिसते. मित्रांनो, याच्या अगोदर मी लोकांच्या बागा पडलेल्या बघितल्या, पण ज्यावेळेस स्वतःची बाग पडते ना त्यावेळेस काय मनाला वेदना होतात ते माणसाला समजतं. खरं खरंच एक दोन झाडसुद्धा जरी पडले असते तरी माणसाला खूप वेदना आल्या असते, परंतु इथं बघा तुम्ही खूप मोठं नुकसान या बागेचं झालेलं आहे. आणि इतर शेतकऱ्याचं देखील खूप प्लॉट आपल्या इकडे झोपलेले आहेत वाऱ्यामुळं.